आज आपला जोगळेकर हॉस्पिटल या ठिकाणी टेस्ट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचं काय उद्घाटन समारंभ या ठिकाणी आपल्या विभागाचे जननायक आमदार आणि मंत्री महोदय मकरंदराव पाटील यांच्या हस्ते होत आहे. आज जोगळेकर कुटुंबियातले तिसऱ्या पिढीतला हा कार्यक्रम आहे. जोगळेकरांचे डॉक्टर जोगळेकरांचे वडील मामा जोगळेकर यांनी आमच्या शिरवळ गावी आणि परिसरात वैद्यकीय सेवा सुरू केली की त्यावेळेस कुठलीही आधुनिकता नसताना हे खेडेगावात प्रॅक्टिस मामांनी सुरू केलं, म्हणून आमच्या पंचक्रोशीतील सर्व सामान्य माणसांना वैद्यकीय सेवा मिळू शकली. आणि त्यांचे चिरंजीव आमचे मार्गदर्शक डॉक्टर विनय जोगळेकर यांनी त्यांचा वारसा पुढं चालू ठेवला आणि एक अत्याधुनिक हॉस्पिटल शिरवळसारख्या ठिकाणी सुरू केलं की जे सातारा आणि पुणा एवढ्या एकशे दहा किलोमीटरच्या अंतरात दुसरं कुठलंही मोठं हॉस्पिटल नव्हतं आणि डॉक्टर जोगळेकरांनी सुरू केलं. त्यामुळं वैद्यकीय सेवा आमच्या परिसरातील, गावातील आणि पंचक्रोशीतील लोकांना अत्याधुनिक सुविधा मिळाल्या. आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर ओमकार जोगळेकर यांनी त्यांचा वारसा पुढं चालवत असताना आता या युगामध्ये जे आधुनिक इलाज पद्धत या ठिकाणी आली किंवा वैद्यकीय क्षेत्रात जे नवीन नवीन शोध लागले, ते सर्व सुविधा आपल्या शिरवळला कशा देता येतील त्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी काम सुरू केलं. आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांच्याच मिसेस डॉक्टर चारुता जोगळेकर यांनी टेस्ट ट्यूब बेबी सेंटर की जे आपल्याला इथून मागं पुणा, सातारा आणि बारामती या अशा लांब लांब ठिकाणी जावं लागत होतं आणि एक प्रत्येकाची इच्छा असती की मला अपत्य असावं किंवा माझी पिढी पुढं चालू राहावी आणि त्या ज्या लोकांना हे मिळत नव्हतं ते खऱ्या अर्थाने तो आनंद देण्याचं काम आमच्या डॉक्टर ओंकार जोगळेकर आणि चारुलता जोगळेकर यांनी या ठिकाणी दिलं. निश्चितपणाने याचा फायदा परिसरातल्या आणि भागातल्या लोकांना झाल्याशिवाय राहणार नाही आणि एक चांगली सुविधा की जे मोठे मोठे शहरात मिळतं ते या ठिकाणी देण्याचं काम आमचे जोगळेकर परिवार करत असतात. त्या सर्व परिवाराला माझ्या शिरवळवासियांच्या वतीने आणि माझ्या तांबे कुटुंबियांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.